गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
संघात करू शकलो. बात तो बडी बडी करताय गुलाबराव पाटील आणि ते खाली कोण नाही. तुम्ही जर काम करत नसाल तर इज्जत तुमची जाते आणि माझी जाते. पक्ष आपला हलका आहे, आपली ताकद कमी हे मी मान्य करत नाही, पण शेवटी प्रॅक्टिकली सभासद नोंदणीवर आपल्या पक्षाचं कार्य कसं चाललंय हे वरती कळतं. आणि तुम्ही तेच करत नसाल तर ही बाब चुकीची आहे. पंचवीस पंधरा पाहिजे भाऊ, ठक्कर बाप्पा पाहिजे भाऊ, गटर पाहिजे भाऊ, रोड पाहिजे भाऊ, टिप्पी पाहिजे भाऊ, टिप्पी. आता हे कोण करील भाऊ? आता हे कोण करेल? तर हे करण्याची जबाबदारी तुमची आहे. विश्वभाऊंनी जो संताप व्यक्त केला तो बरोबर आहे. नुसते सरपंच बोलायचे, सरपंच बोला तुम्ही, धोंडोबा तुम्ही सरपंच आहे, तुमच्या गावात तुम्ही सरपंच नाही, तुमच्या आपल्या शिवसेनेचा विचारा सरपंच आहे, रवी कापडण्याच्या गावात विचारा सरपंच आहे, ताईंच्या गावात विचारा तर सरपंच आहे, समाधान भाऊ तुमच्या गावात सरपंच आहे, कमलाकर भाऊ तुमच्या गावात, तुमच्या गावात, यांच्या गावात, कोणतं गाव आहे असं की तिथे सरपंच आपला नाही? सरपंच आपले, मेंबर आपले, विकास सोसायटी आपली, काम बी आपले, सभासद नोंदणी इल्लू इल्लू. हे कसं काय चालेल? हे नाही चालणार. आज शपथ घ्या की आम्ही जिल्हा परिषद गटामध्ये पंचवीस जणांची टीम करतो. ही टीम दहा दिवसामध्ये पूर्ण जिल्हा परिषद गटाचे फॉर्म पण भरेल आणि जमा पण करेल. घेणार आहे जबाबदारी? नुसतं हो म्हणून चालणार नाही. भाषण ऐकणार आणि भाऊ भेटील सहा महिन्यात. तर हे मला बिलकुल आता सहन होणार नाही. हे सगळं केल्यानंतर सुद्धा तुमची जर सभासद नोंदीमध्ये या ठिकाणी कमतरता असेल तर मला तरी असं वाटतं की ही कार्यकर्त्याची उदासीनता आहे. म्हणून मी आपल्याला हात जोडून सांगतो, आता जोही सरपंच माझ्याकडे काम मागायला मी त्याला पहिले विचारेन शाखा प्रमुख सरपंचाला किती सभासद नोंदले, सभासद नोंदले पद्धती भाऊ गंजापूर. शेवटी या गोष्टीचा विचार मी आजपर्यंत करत नव्हतो, पण वरती मला विचारला होते, चार दिवसामध्ये जर तुम्ही सभासद नोंदणी करत नसाल तर मी स्वतः माझ्या गाडीमध्ये बसेल, प्रत्येक गावात जाईल आणि माझा माझा मी फॉर्म भरीन, मग तुम्हाला वाटू नका त्याचा काही. या असं कसं झालं, बरं जबरी लागलं तर बापू तुम्ही उद्या जात जाईल. आणि मी माझ्या पद्धतीनं शिवसेना जिवंत आहे, शिवसेना जिवंत आहे, भगवा झेंडा जिवंत आहे आणि तो शिवसेना प्रमुखांचा भगवा झेंडा आहे. हे मी या मतदारसंघामध्ये आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्या मला वरती विचारलं गेलं तर माझी मान खाली गेली. माझी प्रार्थना आहे आपल्याला, मी कधीच एवढं कडक माझ्या कार्यकर्त्याला बोलत नाही, पण मी कार्यकर्ता म्हणून कधी तुमच्याशी वागलोच नाही. तुम्ही माझी भावंकी आहे. मी चॅलेंज देतो जळगाव ग्रामीण मतदारसंघात आणि जळगाव शहरात जे आपण दीड लाख टार्गेट दिलेलं आहे, शंभर टक्के दीड लाख सभासदांची आपण नोंदणी करू शकतो. आणि मानसिकता पाहिजे, मानसिकता. आपली मानसिकता नाही आहे. आपल्याला कसं वाटतं आता निवडून आलोय आपण, काही चिंता नाही, कामं होत आहेत, काही चिंता नाहीये. सभासद नोंदणीचा कॅम्प लावला तर तुम्हाला सभासद नोंदणी करणं फार सोपं आहे. मला खाली मान घालावी लागली मुंबईत. फक्त आपण वीस हजार सभासद नोंदणी.